एका स्टील कंपनीवरती जालन्यामध्ये आयकर खात्यानं छापा टाकलाय. कर चुकवेगिरीच्या संशयावरनं मुंबईतल्या आयकर विभागाच्या पथकाकडनं कालपासूनच हे धाडसत्र सुरू असल्याची माहिती मिळतेय. यात आयकर खात्याकडनं कंपनीतली काही महत्त्वाची कागदपत्र आणि संगणकातला डेटा ताब्यात घेण्यात आल्याचं कळतंय. कंपनीमध्ये जमा खर्चाचा संशयास्पदरित्या व्यवहार आढळल्याची माहिती सध्या हाती येते. रवी मुंडे माहिती देत आहेत. रवी, कोणती कंपनी आहे ज्यावर आयकरच्या धाडी पडलेल्या आहेत? काय माहिती सध्यापर्यंत समजते?
ज्ञानदा स्टीलची ही एक नामांकित कंपनी आहे आणि या कंपनीमध्ये कालपासून मुंबईच्या आयकर विभागाच्या साधारण वीस गाड्या या ठिकाणी दाखल झालेल्या होत्या आणि त्यांनी या कंपनीची झाडाझडती घेतली, जी आजतागायत सुरू आहे. तिथल्या काही अकाउंटच्या संशयास्पद नोंदी आढळल्याची देखील आपल्याला माहिती मिळत आहे. कर चुकवेगिरीच्या संशयावरून हे धाडसत्र कालपासून सुरू आहे. अशी ही माहिती मिळत आहे की या कंपनीच्या मालकाच्या घरी देखील हे काल तपासणी झालेली होती. काही व्यवहार किंवा संगणकातील डेटा, व्यवहाराची काही कागदपत्रे या सगळ्या आयकर विभागाने हस्तगत केलेली आहेत. संगणकातील डेटा देखील जप्त करण्यात आलेला आहे. कर चुकवेगिरीचा हा संशयावरून हे धाडसत्र सुरू आहे. आतापर्यंत सुद्धा ही तपासणी सुरू आहे. वेगवेगळ्या माध्यमातून या स्टील उद्योगाने काही करचुकवी केलेली आहे का या संशयावरून ही तपासणी सुरू आहे. काही डेटा हस्तगत केलेला आहे. हे सगळं आता जेव्हा प्रेस नोट रिलीज होईल तेव्हाच हे नेमकं काय आढळलं हे कळू शकेल आपल्याला. मात्र धाड अद्यापपर्यंत सुरू आहे. ज्ञानदा.
धन्यवाद रवी या सगळ्या माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.